नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षेसंदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. ही परीक्षा होऊन जवळजवळ 2 महिन्यांचा कालावधी होऊन गेला, जवळजवळ 60 ते 70 दिवस होऊन गेले आहेत, तरी सुद्धा टेट परीक्षेचा निकाल लागला नाही. त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये जे संभ्रम आहे ते पसरलेले आहेत. बरेच उमेदवार हे किंवा या ठिकाणी सोशल मीडियावरती काही बातम्या पसरवतात की समजा पाठीमागे एक बातमी किंवा एक अशा प्रकारे लिहून टाकलेलं होतं की जे काही MSc चा डाटा आहे तो करप्ट झाला, म्हणजे अशा प्रकारच्या सुद्धा ज्या बातम्या आहेत की ज्याला कुठल्याही प्रकारचं तथ्य नसतं त्या पसरत आहेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पण संभ्रम निर्माण झालेले आहेत. त्याच्यामुळे जो रिझल्ट आहे तो रिझल्ट अजून डिक्लेअर झालेला नाही आणि त्याच संदर्भाने परीक्षा परिषदेने आज एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं आणि त्याच्यामध्ये हा जो निकाल आहे कशामुळे उशीर होतोय, निकाल नेमका कधी लागेल याबद्दल माहिती दिलेली आहे. तर तीच माहिती आपण इथं समजून घेऊया. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ही जी परीक्षा झाली, परीक्षा ज्यावेळेस ऍप्लिकेशन सुरू होते त्यावेळेस जे उमेदवार डीएड किंवा बीएडच्या अंतिम वर्षामध्ये आहेत किंवा होते, म्हणजेच ते अपियर होते किंवा निकाल अजून पेंडिंग होता, अशा उमेदवारांना एक संधी म्हणून त्यांना चान्स दिला होता आणि अशा उमेदवारांनी त्यांचा डीएड किंवा बीएडचा निकाल लागल्यानंतर एका महिन्याच्या आतमध्ये परीक्षा परिषदेला कळवावं, तर अशा प्रकारचे एक पत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं आणि त्याच आधारावरती अशा उमेदवारांना परीक्षा देण्याचा चान्स दिलेला होता. आता ही जी परीक्षा झाली, टेट परीक्षा झाली, त्याच्यामध्ये 2,28,808 उमेदवार या ठिकाणी बसलेले होते, परंतु परीक्षेसाठी प्रत्यक्षात 2,11,308 उमेदवारांनी परीक्षा दिली. त्याच्यानंतर एक शुद्धीपत्रक काढलेलं होतं जे 2/5/25 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचं गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र परीक्षा परिषदेकडे सादर करायचं आहे. म्हणजे सदर व्यावसायिक परीक्षा बीएड असेल किंवा डीएड असेल उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून, म्हणजे इथं काय म्हटलं की बीएड किंवा म्हणजे बीएड परीक्षा किंवा डीएड परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून, म्हणजे थोडक्यात रिझल्ट ज्या दिवशी लागलेला आहे तिथून पुढे एक महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे असे विद्यार्थी पास झालेले आहेत किंवा नाही, तर हे परीक्षा परिषदेला कळवणे अनिवार्य होतं. म्हणजे हे जे पत्रक आहे ते परीक्षा परिषदेने काढलेलं होतं. आणि मग या ठिकाणी मध्यंतरीच्या काळामध्ये बीएडचा वेगवेगळ्या काही युनिव्हर्सिटी आहेत तर त्यांचे निकाल लागले, बीएडच्या उमेदवारांनी आपले जे मार्क आहेत किंवा आपण पास झालो का नापास झालो हे परीक्षा परिषदेला कळवलं, परंतु डीएडचा निकाल हा येणं बाकी होता. आणि हेच या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वरील व्यावसायिक परीक्षांचा निकाल विविध संस्थांमार्फत वेगवेगळ्या वेळी लागत असल्याने शासनात शुद्धीपत्रक दिनांक 2/5/25 अनुषंगाने TAIT 25 परीक्षा निकाल लावण्यासाठी माहिती प्राप्त आणि एकत्र होण्यास वेळ लागत आहे. मला असं वाटतं की मी काल एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सुद्धा मी हे सांगितलेलं होतं की बीएड असणारे जे उमेदवार आहेत ते वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधून असतात आणि त्यांचे निकाल सुद्धा मागे पुढे होतात. तसेच डीएडचा निकाल सुद्धा 5 तारखेला लागला. त्याच्यामुळे ही जी माहिती आहे म्हणजे असे जे उमेदवार आहेत त्यांची माहिती गोळा व्हायला वेळ लागतोय आणि त्याच्यामुळे हा निकाल येण्यास उशीर होतोय. आता म्हणजे जे काही परिपत्रक होतं त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे सांगितलं होतं की अशा उमेदवारांचा जे काही पण निकाल आहे तो लागल्यानंतर एका महिन्यानंतर किंवा टप्प्याटप्प्याने अशा उमेदवारांचा निकाल शो होईल. परंतु या ठिकाणी एक मला असं वाटतंय की IBPS company हा जो काही निकाल आहे एकच निकाल टप्प्याटप्प्याने लावणार नाही. म्हणजे समजा काही उमेदवारांनी आपले जे मार्कशीट आहेत ते दिले की त्याच्यानंतर मग त्यांचा निकाल, त्याच्यानंतर त्यांचा निकाल असं करणार नाही. आणि मग त्याच्यामुळे परीक्षा परिषदेने सुद्धा असं ठरवलेलं असावं की सगळ्या उमेदवारांचा जे काही ॲपियर म्हणून विद्यार्थी होते त्यांचा सगळ्यांचा निकाल लागल्यानंतरच निकाल डिक्लेअर केला जाईल, जाहीर केला जाईल. आणि त्याच्यामुळे पहा ही जी माहिती आहे ज्यांचे ज्यांचे निकाल लागले डीएडचे बीएडचे तर त्यांची माहिती गोळा व्हायला उशीर लागतोय. एक तर निकालानंतर एक महिना कालावधी त्यांना दिलेला आहे आणि त्यातच 5/8/25 रोजी डीएलएड निकाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. आता याच्यामध्ये काय झालं की वरील परीक्षेमध्ये पात्र उमेदवारांच्या निकालाच्या अनुषंगाने टेट परीक्षा 2025च्या निकालाची कारवाई सुरू आहे आणि हा निकाल लवकरच परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केला जाईल. म्हणजे बघा की डीएडचा निकाल 5 तारखेला लागला, बीएडचे निकाल पण लागून झालेले आहेत, त्यांची जी काही माहिती आहे ती गोळा झाली असेल. आता माहिती जी राहिलेली आहे ती फक्त डीएड उमेदवारांची राहिलेली आहे किंवा जे बीएडचे काही उमेदवार असतील की जे समजा जाणीवपूर्वक म्हणा किंवा समजा काहींना उशीरच होतो किंवा काहींना लेट माहिती होतं असेही काही उमेदवार असू शकतात, परंतु त्या उमेदवारांचा फक्त एकच महिना वेट केला जाईल, त्यानंतर अशा उमेदवारांचा वेट केला जाणार नाही. तसंच डीएड जे ज्यांचा निकाल 5 तारखेला लागलाय तर त्यांचा सुद्धा आपण म्हणूया की एक महिन्यापर्यंत कदाचित वेट केला जाऊ शकतो, कारण इथं कोणतीही तारीख सांगितलेली नाही की याच तारखेला आम्ही निकाल लावू. जर समजा लवकर माहिती गोळा झाली तर या 4 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये सुद्धा पण निकाल लावला जाऊ शकतो. परंतु जर बघितलं तर एक महिना हा कालावधी दिलेला आहे आणि जर आपण बीएड पात्र उमेदवार जे काही पास झाले त्यांच्यासाठी सुद्धा वेट केला असेल तर डीएड धारकांसाठी सुद्धा वेट होऊ शकतो. फक्त आता जर लवकर माहिती गोळा झाली तर लवकर हा निकाल लावला जाईल. म्हणजे शब्द एकच आहे, लवकर निकाल लावला जाईल, कारण लवकरच म्हणलं की मग त्याच्यामध्ये कोणतीही तारीख अशी स्पष्टपणे पण दिलेली नाही. त्यामुळे आपण आपापल्या परीने सर्वांनी अंदाज लावावा लवकर म्हणजे किती असेल तो. जर लवकर माहिती गोळा झाली तर लवकर निकाल लागेल. जर एका महिन्याच्या आतमध्ये लावायचा असेल तर एका महिन्याच्या आतमध्ये सगळे सगळे जे डीएड पात्र उमेदवार आहेत त्यांनी सगळ्यांनी माहिती दिली की लवकर निकाल लागेल. अन्यथा जर लवकर माहिती नाही जमा झाली तर एका महिन्याच्या नंतर पण निकाल म्हणजे 5 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर म्हणजे एक असं आपण धरून चालूया की एक महिन्याचा कालावधी पण लागू शकतो. ठीक आहे, लवकर झाली तर लवकर निकाल लागेल, कारण या लवकर शब्दावरून आपण जर अंदाज काढला तर, कारण आता हे प्रसिद्धीपत्रक 2 महिन्यानंतर मला असं वाटतं की असं प्रसिद्धीपत्रक आताच प्रसिद्ध केलंय. मध्यंतरीच्या काळामध्येच हे प्रसिद्धीपत्रक एखादं प्रसिद्ध झालं असतं तर संभ्रम निर्माण झाले नसते. मग याच्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की बरेच जण काहीतरी अफवा पसरवतात की युट्यूब चॅनल असतील किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील, यावर ज्या बातम्या असतील, अफवा असतील, याच्यावरती विश्वास ठेवू नका. परीक्षा परिषद जे काही संकेतस्थळ आहे MSCE Pune, म्हणजे इथं जे संकेतस्थळ दिलंय तर याच्यावरती ज्या काही सूचना असतील निकालाच्या संदर्भाने त्या येथील, या आपण सर्वांनी बघाव्या. कारण काय होतं की आपण त्याच गोष्टी म्हणजे सारख्या सारख्या बघतो की निकाल कधी लागेल, निकाल कधी लागेल, आम्हाला पेपर खूप सोपा गेलाय, मार्क खूप चांगले पडतील, म्हणजे सगळ्यांना मार्क चांगले पडतील पेपर सोपा गेला म्हटलं तर. परंतु आपण ज्या काही गोष्टी असतो म्हणजे काय खोट्या गोष्टी असतात, ज्या अफवा असतात, त्याच्यावरती आपण लवकर विश्वास ठेवतो, लवकर पॅनिक होतो आणि त्याच्यामुळे हे परिपत्रक काढावं लागलेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. परंतु उशीर का होतो निकालासाठी, तर हे एक व्हॅलिड रिजन आहे की या ठिकाणी डीएडचा जो निकाल आहे तो 5 तारखेला लागला आणि एक त्यांना त्या नियमानुसार किमान एका महिन्याचा कालावधी द्यावा लागणार आहे. किंवा समजा एखादा जरी विद्यार्थी त्याच्यामध्ये राहिला, म्हणजे बघा, हा जर परीक्षा परिषदेने जो डीएडचा निकाल लावलाय आणि त्यांनी जर माहिती गोळा केली, कारण माहिती त्यांच्याकडेच आहे, आता फक्त कोणकोणते त्यापैकी विद्यार्थी परीक्षेला बसलेत याचा डाटा त्यांना आवश्यक आहे. जो काय डीएडचा निकाल त्यांनीच लावलेला आहे त्याची माहिती त्यांच्याकडेच आहे, पण स्वतः विद्यार्थ्यांनी माहिती भरून ते घेतील, त्याची वाट बघतील का लगेच ते निकाल लावतील, आता याच्यावरती सर्वस्वी त्यांची तत्परता असणार आहे. परंतु या परिपत्रकानुसार आपल्या सर्वांना समजतं की 1 महिना ते वाट बघू शकतात. जर लवकर त्यांनी तत्परतेने सगळी माहिती पटकन त्यांनी गोळा केली आणि निकाल लावला तर या 5-6 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये सुद्धा निकाल लागू शकतो. कारण एवढं तर आपल्या ठिकाणी समजतं. फक्त याचा एक तात्पर्य आहे की कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. ज्या काय परीक्षा परिषद वेबसाईटला ज्या माहिती येतील त्याच्यावरती विश्वास ठेवा. निकाल लागला की तो सर्वांना माहिती होईल, असं होणार नाही की निकाल तुम्हाला सगळ्यांना लपून निकाल लावला जाईल, असंही होणार नाही, निकाल लागेल. त्याच्यामुळे बरेच जण पॅनिक होतात आणि नेमकं वेगळंच काहीतरी अर्थ लावून बसतात किंवा मग लगेच आपली मनस्थिती बिघडते. असं होऊ देऊ नका, निकाल हा लागणारच आहे. निकाल लागल्यानंतर मग पवित्र पोर्टल नोंदणी वगैरे करण्याची प्रक्रिया सुरू होईल. त्यासाठी तुमचे जे डॉक्युमेंट वगैरे असतील ते तयार करून ठेवा. तुमचे जे काय अजून काय डाऊट किंवा प्रश्न असतील तर ते थोडेसे सोडवा, म्हणजे निकालाकडे तुमचं थोडंसं दुर्लक्ष होईल आणि निकाल लगेच लागून जाईल. ठीक आहे, हीच एक महत्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी द्यायची होती. कारण मी तुम्हाला वारंवार सांगतो की मी अशी ज्यावेळेस अधिकृत अशी काही माहिती येईल तर त्याच वेळेस मी युट्यूबला किंवा जे व्हिडिओ आहेत ते बनवून टाकत असतो. अशी उगाच IQ, कारण पाठीमागे पण तुम्हाला मी सांगितलेलं होतं की आजकाल काय झालेलं आहे की बरेच जण त्या अधिकारी लोकांना व्हिजिट करतात आणि माहिती सांगा निकाल कधी लागेल, आणि ते मग वैतागून काहीतरी माहिती सांगून ते मोकळे होतात आणि मग तीच माहिती आपल्यापर्यंत येते, ती जी की चुकीची असते, ज्यामुळे आपण पॅनिक होतो. त्याच्यामुळे माझा त्याच्यावर जास्त विश्वास नसतो की ज्यावेळेस अशा काही गोष्टी होतील, अधिकृत होतील, त्याच वेळेस मी सांगत असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकृत म्हणजे उगाच त्या कन्फ्युजन पासून जर दूर राहायचं असेल तर आपला चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण याच्यावरती तुम्हाला कन्फ्युजन होणारी कोणतीही माहिती पण दिली जात नाही. जी अचूक आणि तुमच्यासाठी योग्य माहिती असते तीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. आपण लवकरच तर सांगितलेलं आहे पण निकाल लागण्याच्या ठिकाणी आपण वाट बघूया, लवकर कधी येतोय तो आपण क्षण बघूया. तोपर्यंत सर्वांनी या ठिकाणी निवांत राहा, आनंदी राहा. सर्वांना धन्यवाद. भेटूया आपण पुढील व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना.